नमस्कार मित्रांनो, बातमीपत्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. या घडीची सर्वात मोठी बातमी, भाजपचा सुपडा साफ होणार, इंडिया आघाडीचं सरकार बनणार, उद्धव ठाकरेचं होणार देशाचे पंतप्रधान. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या राज्यातील पाचव्या आणि अखेरच्या टप्प्यातील निवडणूक प्रचार आणि मतदान देखील पार पडले आहेत. या कालावधीत भारतीय जनता पक्षाने शेतकरी आणि जनतेला खोटे स्वप्न दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, ते संपूर्ण आता जनतेला कळून चुकले आहेत. भारतीय जनता पक्षाने 2014मध्ये निवडणुकीच्या अगोदर भरपूर असे आश्वासन जनतेला दिले होते. प्रत्येकाच्या खात्यात 15 लाख येतील, पेट्रोलचे भाव कमी करू, महागाई कमी करू आणि 2 करोड तरुणांना नोकरी देऊ, अशा प्रकारचे आश्वासन भारतीय जनता पार्टीने जनतेसमोर ठेवली होती. परंतु त्यापैकी कुठलीही आश्वासन भारतीय जनता पक्षाने पूर्ण केले नाहीत. उलट प्रचंड प्रमाणात वाढलेली महागाई, गॅसचे दर, पेट्रोलचे दर आणि डिझेलचे दर, तसेच शेतकऱ्यांच्या उत्पन्नाचे घसरलेले भाव व खता आणि बियाणावर लावलेली जीएसटी यामुळे शेतकरी वर्ग तसेच सामान्य जनता देखील आता भारतीय जनता पक्षावर प्रचंड असे नाराज आहेत आणि त्यांचे उत्तर ते आपल्या मतदानातून देणार आहेत, असे चित्र सध्या महाराष्ट्रभर आणि देशभर दिसत आहेत. आणि सत्तेत आल्यानंतर जे फोडाफोडीचं गलिच्छ राजकारण भारतीय जनता पक्षाने केलं, त्यावर सुद्धा आता जनतेमध्ये प्रचंड असा आक्रोश आहे. त्यामुळे आता जनता भारतीय जनता पक्षाला हद्दपार करणार असे चिन्ह दिसत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भारतीय जनता पक्ष हा देशातून आणि राज्यातून हद्दपार व्हावा का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.